पण सध्या तरी इथं पाणीचा प्रश्न खूप मोठा आहे.
हम्म, हम्म.
पाणी आठ दिवसात येतं.
आठ दिवसातून एकदा पाणी येतंय.
आठ दिवसातनं एकदा पाणी येतं.
एक डॉक्टर म्हणून तुम्हाला काय वाटतं की आज शहरामध्ये काय काय गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, तुमचे व्हिजन काय आहे स्वास्थ्याला घेऊन?
काही प्रॉपर्टी टॅक्सेस पण एक्स्ट्रा घेतले जाते बाकी शहरांपेक्षा.
हां.
या जळगाव जिल्ह्यामध्ये बाकी तालुके आहेत, जळगाव शहर आहे, त्याच्यापेक्षा काही एक्स्ट्रा टॅक्सेस, प्रॉपर्टी टॅक्सेस इथे घेतले जातात.
हम्म. हो. बर, हे जे प्रॉब्लेम्स आहेत शहरापुढचे, त्याच्यावरती तुमच्याकडे समस्यांवरती सोल्युशन्स काय आहेत?
घंटागाडी दिसते ते पण बऱ्याच ठिकाणी कचरा साचलेला असेल. नागरिकांच्या कंप्लेंट्स आता आम्ही फिरतो तर आम्हाला कळतात ते. एज्युकेशनमध्ये अमळनेर सुरुवातीला स्वतंत्र काळानंतर पुण्यानंतर अमळनेरचं नाव घेतलं जायचं, आता घेतलं जात नाही.
हो. अजून एक मोठा प्रश्न शहरासमोर आहे की अजूनही रोजगार निर्मिती आपल्या भागामध्ये तेवढीशी नाही आहे. अजूनही लोकांना जॉबसाठी, नोकरीसाठी दुसऱ्या शहरांमध्ये, जसं की पुणे झालं, दु-, दुसरीकडे झालं, मुंबई झालं, अशा ठिकाणी जावं लागतं. तर त्यासाठी तुम्ही काही विचार केला आहे का की शहरामध्ये रोजगार वाढवण्यासाठी काही करता येईल?
मी नागरिकांना सांगू इच्छितो, ज्यावेळेस तुम्ही राजकारणाचा विचार करता तेव्हा तुम्हाला भ्रष्टाचारमुक्त राजकारण किंवा भ्रष्टाचारमुक्त नगरपालिका हवी जर असेल तर तिथं सुशिक्षित कॅन्डिडेट तुम्ही द्यावा, मला असं वाटते.
अ, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Bol marathi या यूट्यूब पॉडकास्टमध्ये. आज आपण आहोत अमळनेर नगर परिषदेमध्ये, जळगाव जिल्ह्यातील अमळनेरमध्ये. अ, इथून shivsena अ, शिंदे गटाच्या तिकिटावरती जे उमेदवार उभे राहिलेले आहेत ते आहेत डॉक्टर परीक्षित श्रीराम बाविस्कर. आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत, जाणून घेणार आहोत की डॉक्टर साहेबांची राजकारणाकडे कशी काय वाट चुकली, त्यांचा आत्तापर्यंतचा प्रवास कसा राहिलेला आहे आणि त्यांचं या नगर परिषदेसाठी पुढचं व्हिजन काय आहे, प्रभागातले प्रॉब्लेम्स काय आहेत, या सगळ्या विषयावरती आपण आज चर्चा करणार आहोत. अ, डॉक्टर साहेब नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं Bol marathi यूट्यूब पॉडकास्टवरती. मला सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला हाच विचारायचा आहे की, अ, तुम्ही राजकारणाकडे कसं काय वळालात, तुमचा आत्तापर्यंतचा प्रवास नेमका काय होता?
नमस्कार, मी Dr parikshit baviskar. माझी सुरुवात तर सर्व जसे डॉक्टर शिक्षणानंतर प्रॅक्टिसमध्ये येतात त्याप्रमाणे नॉर्मलच सुरुवात झाली. मी पण हॉस्पिटल चालू केले. काही माझे सिव्हिलचे बॉन्ड होते एक वर्षाचे, ते मी कंप्लीट केले. त्याच्यानंतर हॉस्पिटलची सुरुवात केली. माझी माझी प्रॅक्टिस होती, पण प्रॅक्टिससोबत सामाजिक कामाची आवड असल्यामुळे मी शिबिरे वगैरे घेत होतो.
बर.
त्यासोबत काही शिबिरे, काही तुमचे कॅम्प्स वगैरे असायचे, ते माझे रेग्युलर चालू होते.
हम्म.
काही ब्लड कॅम्प्स होते, काही ठिकाणी तुमचे पोलीसचे काही सुरक्षा सप्ताहानिमित्त असलेले काही सप्ताह, त्या ठिकाणी आम्ही आमचे मेडिकल स्टॉल वगैरे लावणे, या सगळ्या स आम्ही या दहा पंधरा वर्षामध्ये खूपच खूप प्रमाणात केलेले आहे. काही करोना काळामध्ये ज्यावेळेस जळगाव जिल्ह्यामध्ये मालेगावच्या ठिकाणी पोलिसांची ड्युटी होती, त्याच्यानंतर त्यांना करोना झाला.
समाजकार्य केलं तुम्ही.
त्याच्यानंतर सर्व पोलीस डिपार्टमेंट घाबरलेल्या अवस्थेत होते. त्या काळातसुद्धा आम्ही सर्व पोलीस स्टेशन चेक करून आम्ही त्यांना निदान केले होते.
हं, हं. बरं.
त्यामुळे अशी आमच्या मेडिकलमध्ये शिबिरे, कॅम्प्स हे मल्टीस्पेशालिटीचे आम्ही दहा पंधरा वर्षापासून नॉर्मली घेतच असतो.
हं, हं, हं.
अजून एक आमची काकू पण इथे अमळनेर गावात नगरसेविका होती. त्यानंतर आमचे एक छोट अमळनेर शहरालगत एक टेकडी आहे, अंबरोशी टेकडी, त्या त्या ठिकाणी बावीस कोटी टेकडी ग्रुप आणि एक अंबरोशी टेकडी ग्रुप आहे. त्या माध्यमातून आम्ही सामाजिक काम, ओपन जिम, तिथं बाकीच्या सुविधा, सुंदरीकरण हे आम्ही आमचे फॅमिलीचे, परिवाराचे लोक पण करतात, आम्ही पण करतो.
हं. सो तुम्ही अगोदरपासून समाजकार्य करतायत, तुमच्या फॅमिलीमध्येही लोक समाजकारण करतायत, पण तुम्ही राजकारणात यायचं किंवा निवडणूक लढवायची कसं काय ठरवलं?
आता प इथं थोडं कॅ कॅटेगरीची सीट होती, त्याच्यामुळे त्या त्या याच्यातनं एका त्या त्या समाजातून सक्षम उमेदवार निवडला जातो.
बर.
त्यामध्ये माझ्याकडे ह्या ह्या कामांचा सर्व माझ्याकडे साठा होता, त्यामुळे माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन पण लोकांना त्यांना की तू करू शकतो म्हणून त्यांनी मला आग्रह केला सर्वांनी की तू करू शकतो, तू कर, तुला तू कॅपेबल आहे, तुझ्या या एक्सपिरियन्समुळे गावाला गावाच्या लोकांना लाभ पण मिळू शकतो भविष्यामध्ये आणि त्या जागेला न्याय पण मिळेल.
हो, हो. बर. हं. हो, हो. बरोबर.
मी ते त्या क्षेत्रात आलो होतो.
बरोबर. आता मला अ, थोडंसं हे समजून सांगा की आत्ता या नगर परिषदेमध्ये, या शहरामध्ये काय काय समस्या नागरिकांना रोज फेस कराव्या लागतात?
अमळनेरमध्ये तर हे डेव्हलपिंग शहर आहे. जो पण आमदार किंवा ब नगराध्यक्ष येतो तो डेव्हलपमेंट त्याच्या त्याच्या परीने करतो आहे. पण सध्या तरी इथं पाणीचा प्रश्न खूप मोठा आहे. इथं पाणी आठ दिवसात येतं.
हं, हं. आठ दिवसातून एकदा पाणी येतंय.
आठ दिवसातनं एकदा पाणी येतं. आणि आता विशेष म्हणजे ओला दुष्काळ असताना नदीमध्ये नदी नाले फुल असताना आठ दिवसात पाणी येतं आहे. ते सगळ्यात मोठं हां तो हां तो दुर्दैव आहे.
हां, हां. पाण्याचा प्रश्न खूप मोठा आहे म्हणजे.
आणि काही टॅक्सेसमध्ये काही एक्स्ट्रा टॅक्सेस लावले गेलेले आहे अशी लोकांची कम कंप्लेंट्स आहे. काही प्रॉपर्टी टॅक्सेस पण एक्स्ट्रा घेतले जाते बाकी शहरांपेक्षा. जसं या जळगाव जिल्ह्यामध्ये बाकी तालुके आहेत, जळगाव शहर आहे, त्याच्यापेक्षा काही एक्स्ट्रा टॅक्सेस, प्रॉपर्टी टॅक्सेस इथे घेतले जातात.
हां. हं. हो. बरं.
आणि कचऱ्याचा पण प्रश्न आहे.
कचऱ्याचा काय प्रश्न आहे? घंटागाडी वगैरे येते?
बऱ्याच ठिकाणी घंटागाडी दिसते, ते पण बऱ्याच ठिकाणी कचरा साचलेला असेल. नागरिकांच्या कंप्लेंट्स आता आम्ही फिरतो तर आम्हाला कळतं ते.
हो.
आणि लास्ट म्हणजे आरोग्य. आरोग्यामध्ये म हॉ लहानपणापासून आम्ही बघतो आहे नगरपालिकेचे रुग्णालय, पण एक प्रायमरी लेवलला ते रुग्णालय मेंटेन होतं.
हो, हो, हो.
ते सेकंडरी किंवा टर्चरी लेवलला त्याच्यात फॅसिलिटी केल्या नाही, त्या तो सुद्धा एक खूप मोठा प्रश्न आहे.
जसं फॅसिलिटीज वगैरे. हं. बरोबर.
तिसरं एज्युकेशन. एज्युकेशनमध्ये अमळनेर सुरुवातीला स्वतंत्र काळानंतर पुण्यानंतर अमळनेरचं नाव घेतलं जायचं, ते आता घेतलं जात नाही.
हो.
होते डेव्हलपमेंट होते, कॉलेजेस ओपन होत आहे छोटे छोटे फार्मसीचे, इंजिनिअरिंगचे, पण जसे पुण्यात ज्या पद्धतीने ओपन झालेले, पुणं, नाशिक, संभाजीनगर, तुमचं नागपूर, जसे ज्या लेवलने वरती गेलेलं आहे त्या पद्धतीने अमळनेर शहर नाही डेव्हलप झालं आहे एज्युकेशनच्या बाबतीमध्ये.
हं, हं, हं. बरोबर. बरोबर, बरोबर.
बाजूला शिरपूरला पण त्या बोर्डिंग स्कूलमध्ये इथले भरपूर लोकांचे, प्रतिष्ठित लोकांचे पोरं पण शिकत असेल तिथं, त्या ठिकाणी पाठवतात लोक.
हो. बरोबर. सो अजूनही शहरामध्ये अ, योग्य असं शिक्षण किंवा कॉलेजेस वगैरे उपलब्ध नाही आहेत.
नाही आहे.
बरोबर.
हं.
आता मला सांगा की तुम्ही मला सांगितलं की शहरामध्ये जो मेजर प्रश्न आहे तो आहे पाण्याचा. पाणी आठ दिवसातून एकदा येतंय.
हं.
त्याच्यानंतर कचऱ्याचा प्रश्न आहे, अ, शैक्षणिक संस्था व्यवस्थित नाही आहेत आणि त्यासोबत आरोग्य देखील व्यवस्थित नाही आहे.
हं. हं. हं.
चार मुद्दे तुम्ही सांगितले, या समस्या आज आहेत.
शैक्षणिक संस्था व्यवस्थित नाही तसं नाही, तेवढे प्रोग्रेस नाही झाले ज्या पद्धतीने अमळनेरची सुरुवात झाली होती.
प्रोग्रेसिव्ह नाही. हो.
अमळनेरला त्या काळामध्ये मिल्स होती, प प्रताप शेटजींची इथं कपडा मिल होती.
हां.
पटेल ग्रुपचे प्रोजेक्ट होते इथं, पटेल जर्दा ते, त्यासोबत अनेक पटेल समूहामध्ये भरपूर बिझनेसेस होते.
हो. हं.
नंतर विप्रोचा स्वातंत्र्य काळाच्या अगोदरचा इथं प्लांट आहे, संतूर साबणाचा, तुमचा विप्रो शिकाकाई घीचा प्लांट इथंच होता.
हं. हो.
त्या पद्धतीने प्रोग्रेस नाही झाला असं मला वाटतं.
बरोबर. आता मग हे जे प्रॉब्लेम्स आहेत शहराबोर्डचे, त्याच्यावरती तुमच्याकडे समस्यांवरती सोल्युशन्स काय आहेत?
त्या
तुमचं व्हिजन काय मला ते एकदा समजून सांगा.
या आता पाण्याचा जो प्रश्न आहे तो सरकार शिंदेसाहेब नगर विकास खातं असल्यामुळे आणि पाणी पुरवठा खातं गुलाबराव पालकमंत्री गुलाबराव पाटलांकडे असल्यामुळे हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागून जाईल.
हो. बरोबर.
त्याच्यामुळे तो आम्हाला सोपा असेल तो प्रश्न.
सो पाण्याचा प्रश्न सुटला.
आम्हाला जर संधी मिळाली तर तो पाण्याचा प्रश्न लगेच सॉल्व्ह होईल.
बरोबर.
दुसरा घरपट्टी प्रॉपर्टी टॅक्स जो आहे तो आपण अभ्यास करून तो किती कमी करता येईल ते बघितलं जाईल.
सो तुमचं व्हिजनमध्ये आहे की घरपट्टी जो टॅक्स वगैरे.
पाण्याचा सर्वात अगोदर आम्ही त्याचे ग्वाही देऊन टाकतो, बाकीच्यांचा अभ्यास करू, त्यानंतर सांगू काय करायचं पुढे.
हां. बरोबर. मग कचऱ्यासाठी काय अ, तुम्ही विचार केलाय?
मीन्स कच हां, कचऱ्यात घंटागाडी असते, फक्त त्याला वेळेवरती त्याला साफसफाई व्हायला पाहिजे.
कचरा नियोजन कचरा नियोजन जे आहे शहराचं.
जे काही ब्लॉकेज असतील ते काढायला पाहिजे, गटारी वगैरे साफ राहायला पाहिजे, नियमित साफसफाई करायला पाहिजे.
हो. बरोबर.
रुटीन्स आहे ते फॉलो नाही होत असणार, नागरिकांच्या कंप्लेंट्स आहे, ते आम्ही डेलीच्या डेली बेसिसवरती फॉलो करू आम्ही ते.
हं, हं. हं, हं. बरं. याच्याला जोडूनच मला विचारायचं आहे आरोग्याबद्दल, कारण तुम्ही स्वतः डॉक्टर आहात. तुम्हाला माहिती आहे की आरोग्य, अ, स्वास्थ्य एखाद्या नागरिकासाठी, प्रत्येक व्यक्तीसाठी किती महत्त्वाचं आहे.
हं.
एक डॉक्टर म्हणून तुम्हाला काय वाटतं की आज शहरामध्ये काय काय गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत? तुमचे व्हिजन काय आहे स्वास्थ्याला घेऊन?
हं, कचरा सा कचरा और अ, गटारी साफ राहिला तर रोगराई तर फैलत नाही. तिथूनच बेसिक असतं.
बरोबर. हो.
स्वच्छता मोहीम वगैरे आपण दे पूर्ण देशात राबवतोच.
हो.
अ, नंतर दुसरा प्रश्न तुमचा हॉस्पिटलचे जे इन्फ्रास्ट्रक्चर असते, आता आपल्याकडे प्रायमरी लेवलचे सेटअप आहे.
हो. हो.
थंडी तापच्या गोळ्या वगैरे, डिलिव्हरी होते होत पण नसावी.
हं.
अ, या बेसिक बेसिक ज्या गरजा असतात, ज्याच्यासाठी लोकांना प्रायव्हेट हॉस्पिटल किंवा काही लास्ट स्टेजचे आजार असेल तेव्हा तुम्हाला टर्चरी सेंटरला ज धुळे सिव्हिल, नाशिक, पुणे, मुंबईला जावं लागतं.
हं. हं, हं. बरोबर आहे.
त्या गोष्टी आम्ही इकडे जास्तीत जास्त आणण्याचा प्रयत्न करू. सेकंडरी टर्चरी सेंटर आपण आम्ही इथं ओपन करू. मी डॉक्टर, मला एक्सपिरियन्स असल्यामुळे मी ते करू शकतो. जितक्या लवकरात लवकर करता येईल तितक्या लवकर करू शकतो.
बरोबर. बरोबर. अजून एक मोठा प्रश्न शहरासमोर आहे की अजूनही रोजगार निर्मिती अ, आपल्या भागामध्ये तेवढीशी नाही आहे.
हं.
अजूनही लोकांना अ, जॉबसाठी, नोकरीसाठी दुसऱ्या शहरांमध्ये, जसं की पुणे झालं, दु दुसरीकडे झालं, मुंबई झालं, अशा ठिकाणी जावं लागतं. तर त्यासाठी तुम्ही काही विचार केला आहे का की शहरामध्ये रोजगार वाढवण्यासाठी काही करता येईल?
आता ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं की अ, प- पटे अ, प मिल होती, मिल तर बंद झाली.
हो.
विप्रो आहे, पटेल समूह आहे, मग ते वाढले का नाही तो एक प्रश्न आहे अजून.
हो.
म्हणजे त्याच्यातलं तो त्या हे जेव्हा इंडस्ट्री अमळनेरमध्ये होते, कदाचित अ, पाच डिस्ट्रिक्टमध्ये पण त्यावेळेस एवढ्या मोठ्या इंडस्ट्री नसाव्यात,
तेवढ्या इथे होत्या.
तेवढ्या होत्या ऑलरेडी.
हां, हां.
तर त्या त्या लेवलला आता अमळनेर एक अ, एक मोठं इंडस्ट्रियल हब व्हायला हवं होतं या पन्नास वर्षामध्ये, ते नाही झालं.
बरोबर. बरोबर आहे. नाही झालं.
अमळनेरची प्रगती कुठेतरी खुंटलेली आहे, ऑलरेडी आहेच. ते ते ती आत्ता नवीन काही उद्योगधंदे, उद्योगमंत्री सामंत साहेब असल्यामुळे आम्ही उद्योगधंदे जास्तीत जास्त आणण्याचा किंवा विप्रोला रिक्वेस्ट करून त्यांचे काही दुसरे प्लांट असतील सायबरचे किंवा एल ई डीचे किंवा जीईचे, त्याच्यातले काही युनिट वगैरे ते आणू शकतील, ते ते आणणार इकडे.
हो. हं. हं. बरोबर. मला तुम्हाला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की तुमचं तरुणांसाठी व्हिजन काय आहे? काय गोष्टी तुम्ही करणार आहात?
अमळनेर हे जुनं शिक्षण हब आहे. नंतर इथं इंडस्ट्री पण त्या लेवलने वाढल्याने ज्या प्रकारे इथं बा स्वातंत्र्य काळानंतर सुरुवात झालेली आहे, ही दुसरी गोष्ट.
तिसरं एज्युकेशन. आता सध्या M P S C, U P S C पण खूप महत्त्वाच्या परीक्षा असतात किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स पण महत्त्वाच्या असतात. त्या पद्धतीने पण इथं एज्युकेशन किंवा इंजिनिअरिंग वगैरे कॉलेजेस, मेडिकल कॉलेजेस वगैरे नाही झालेले आहेत.
हं. हो.
त्या पद्धतीने पण आम्ही ह्या सर्वांसाठी विचार करू आणि या तिघा गोष्टींमध्ये आम्ही अमळनेरचा विकास करू.
बरं. अ, एक श- एक अजून एक प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. जर तुम्ही निवडून आलात तर सगळ्यात पहिल्यांदा कोणतं काम हाताला घ्याल जे तुम्ही पार पाडाल?
सर्वात अगोदर स्थानिक स्वराज्यामध्ये सर्वात अगोदर ज्या लोकांच्या गरजा आपल्याला अगोदर बघायच्या असतात, लोकांची जीवनपद्धती कशी उंचवेल याचा माझा प्रयत्न असेल.
हो.
आणि त्या जीवनपद्धती उंचवण्यासाठी अगोदर त्यांना पाणी, पाण्याचा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे. पाणी जर नस पाणी जर उशिरा भेटलं, स्वच्छ नसेल तर सर्वच गोष्टी तुमच्या थांबतात.
हो, कारण आठ दिवसाला पाणी येत आहे. बरोबर.
सर्वात अगोदर पाणी प्रश्न सोडण्याचा प्रयत्न करेल.
ग्रेट. मला एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की तुम्ही इथल्या नागरिकांना एक शेवटचा संदेश काय द्याल?
मी नागरिकांना सांगू इच्छितो, ज्यावेळेस तुम्ही राजकारणाचा विचार करता तेव्हा तुम्हाला भ्रष्टाचारमुक्त राजकारण किंवा भ्रष्टाचारमुक्त नगरपालिका हवी जर असेल तर तिथं सुशिक्षित कॅन्डिडेट तुम्ही द्यावा मला असं वाटते. जर तुमची ही जर चूक झाली तर तुमची सिस्टीम कधीच बदलणार नाही. ती सिस्टीम अजून परत तशी सडत राहील आणि त्या पदाला पण न्याय मिळणार नाही. तर मी जास्तीत जास्त लोकांना, नागरिकांना अपील करतो की तुम्ही बाहेरून मतदान करा. धनुष्यबाणावरच्या बटनावरती तुम्ही बटन दाबून तुम्ही मतदान करा. या पदाला न्याय द्या. तुम्ही जितकं तुम्ही घरात राहणार किंवा मतदान नाही करणार तर या पदाला कधीच न्याय मिळणार नाही. नाहीतर चुकीच्या हातात जर काही गेल्या गोष्टी तर त्या तुम्हाला लाईफ लाँग तुम्हाला त्या गोष्टींपासून त्रासच होईल, हे तुम्ही लक्षात ठेवा.
सर, मला एक तुम्हाला अ, एक प्रश्न शेवटचा असा विचारायचा आहे की इथल्या लोकांना, इथल्या नागरिकांना तुम्ही एक संदेश काय द्याल?
मी अमळनेरकरांना सर्वांना अपील करतो की तुम्ही विचार करा. जर सुशिक्षित चांगले लोक जर राजकारणात नाही आले आणि ते राजकारणाच्या बाहेर राहिले किंवा त्यांनी प्रयत्न पण नाही केला, समजून घ्या मी डॉक्टर आहे, मी प्रयत्न पण नाही केला, मला म्हणताय तुम्ही सामाजिक कामात कस सामाजिक कामातून कसं काय राजकारणात आले, हे प्रश्न वारंवार उपस्थित होत आहे. तर आणि मी जर न मी मा मागे सरकलो असतो तर स तुम्ही समजा तुमच्यावरती वाईट लोकांचं राज्य आलंच असतं. तर तुम्ही विचार करूनच मतदान करा मला असं वाटतं.
बरोबर. ठीक आहे.
किंवा पाणी प्रश्न मी तो सोडवलाच.
Thank you so much sir, तुम्ही आज बोल मराठीला टाईम दिल्याबद्दल. तुम्हाला देखील तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.